हॅलो, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे कांद्याची पात ह्याची भाजी. तर चला याला स्वच्छ धुवून आपण चिरून घेऊया. इथे आता आपण भाजी चिरून घेतलेली आहे आणि भाजीसाठी तुरीची डाळ मी भिजवून घेतलेली आहे आणि हिरवी मिरची, लसूण, जिरे वाटून घेतलेले आहे. तर चला आपण फोडणीची तयारी करूया. तेल घेतलेलं आहे आपण याच्यात. आता याच्यामध्ये वाटण केलेलं आपण ठेचा टाकून देऊ. याला आता आपण भाजून घेऊया. या भाजीला लसूण आणि मिरची, लसूण जास्त असलं की भाजीची टेस्ट चांगली येते हिरव्या भाजीला. भाजून झाले, आपण याच्यामध्ये आता भिजवलेली डाळ टाकून देऊया. डाळ शिजली, आपण मिक्स करून घेऊया चांगली. दोन मिनटं डाळीला व्यवस्थित आपण याच्यामध्ये परतून घेऊया. त्याच्यामध्ये आपण आता भाजी टाकून देऊ. तर थंडीमुळं मार्केटमध्ये सगळ्याच पालेभाज्या भरपूर उपलब्ध आहेत मित्रांनो. भाजीला आपण मिक्स करून घेऊया. चण्याची डाळ, मुगाची डाळ टाकून पण भाजी छान लागते मित्रांनो. पण मी आज तुरीची डाळ टाकून भाजी करते, अशी पण छान लागते. भाजीला ऑलरेडी पाणी सुटलेले पाहू शकता. त्याच्यावर झाकण नाही ठेवणार, पण भाजीचा कलर चेंज होऊन जातो, हिरवा कलर राहत नाही. आपली झटकीपट अशी मस्तपैकी कांद्याची पात तयार झालेली मित्रांनो. पूर्ण पाणी पण त्याचं आटून गेलेलं आहे, भाजी पण शिजलेली आहे. तर तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर करा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.